माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चारा घेऊन दुचाकीवरून निघालेला शेतकरी अनोळखी वाहनाच्या धडकेने गंभीर जखमी झाला. विभीषण हंबेराव, वय वर्ष 45, राहणार अजनसोंड, तालुका पंढरपूर असे जखमी शेतकऱ्याचे नाव असून हा अपघात शनिवारी 1 जून 2024 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान झाला. विभीषण हंबेराव हे शेतातून चारा घेऊन दुचाकी क्रमांक MH 13 AQ 5609वरून अजनसोंडकडे निघाले होते. तिरेमार्गे पंढरपूर solapur रस्त्यावरून येताना पंढरपूरहून येणाऱ्या अनोळखी वाहनाने त्यांच्या जोरात धडक बसली. या अपघातात विभीषण हंबेराव यांच्या डोक्याला व चेहऱ्याला मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले. अपघातानंतर अनोळखी वाहन न थांबता चालकाने दमदाटून ते पळवून नेले. मात्र त्या वाहनाची नंबर प्लेट तुटलेल्या अवस्थेमध्ये घटनास्थळी दिसून आली. रस्त्याच्या बाजूला काटेरी झुडपे लावले असल्याने अपघाताचे प्रमाण वाढले. ती त्वरित हटवण्याची मागणी होत असून सध्या त्या अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.